आता हा प्रश्न विचारल्यानंतर ज्या काही म्हणींचा गोंधळ होतो, कारण म्हणी शक्यतो वापरत नाही, त्यामुळे मग अशा वेळेला काय परिस्थिती येते, नाचता येईना अंगण वाकडं. <laughs>
त्याला आमची आई म्हणायची, हे हे म्हणजे हे कसं आहे माहिती आहे का, हे शास्त्रात सांगायचं आणि वस्त्रात हागायचं, असली गत आहे म्हणे.
चित्रपट रिलीज झाल्यापासून ते आत्तापर्यंत जेव्हाही मी कारमध्ये बसते तेव्हा मी पहिल्यांदा ते गाणं लावते, कारण मला एनर्जी हवी असते. मावळे जागं झालं, मी जागी होते मस्तपैकी, <laughs> काय एनर्जी येते मला.
नाही, मी काही विचारू शकलो नसतो त्यांना. फक्त समोर बसून त्यांचा हात डोक्यावर ठेवून घेतला असता.
त्यांना दाबण्यात लोकांनी त्यांचं आयुष्य जेवढं वाया घालवलं ना, ते सगळं त्यांनी पुन्हा येऊन त्यांच्या मनात जेवढं काही होतं ना ते सगळं त्यांच्या आयुष्यातल्या वर्षातलं त्यांना पुन्हा आत्ता करायला मिळावं का. आला आषाढ श्रावण आल्या पावसाच्या सरी, आला आषाढ श्रावण आल्या पावसाच्या सरी, किती चातक चोचीनं प्यावा वर्षा ऋतू तरी. काळ्या ढेकळांचा गेला गंध भरून कळ्यात, काळ्या ढेकळांच्या गेला गंध भरून कळ्यात, ओल्या डांबरी रस्त्याचा झाला निर्मळ निवांत. चाळी चाळीतून चिंब ओली चिरगुटे झाली, चाळी चाळीतून चिंब ओली चिरगुटे झाली, ओल्या कौलार कौलारी मेघ हुंगतात लाली. ओशाळला येथे यम, ओशाळला येथे यम, वीज ओशाळली थोडी, धावणाऱ्या क्षणालाही आली ओलसर गोडी. मनी तापलेल्या तारा जरा निवतात संथ, येता आषाढ श्रावण निवतात दिशा पंथ. आला आषाढ श्रावण आल्या पावसाच्या सरी, किती चातक चोचीनं प्यावा वर्षा ऋतू तरी.
santadyaneshwaranchimuktai या चित्रपटाची संपूर्ण टीम माझ्यासोबत आहे. सगळ्यात आधी महाराष्ट्र टाइम्समध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
सो कला संगम इथे तुम्ही आलेला आहात, प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे, तुमचे इंटरव्ह्यूसुद्धा झालेले आहेत, तुमची नवीन फिल्मसुद्धा येते. काय कसं वाटतं इथे आल्यानंतर? काय
मला कायमच दरवर्षी हा जो मायमराठी कला संगमचा जो एक मोठा उपक्रम मटा चालवतो त्याच्याबद्दल अभिमानही वाटतो, कौतुकही वाटतं आणि त्यांचे आभारही मानावेसे वाटतात. कारण मराठी भाषेसाठी एखाद्या वृत्तपत्रानं पुढे येऊन असं काहीतरी मोठा उपक्रम चालवावा ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आजच्या काळामध्ये, जेव्हा मराठी भाषेला आता अभिजात दर्जासुद्धा मिळालेला आहे आणि त्या ब- पार्श्वभूमीवर ज जनजागृतीसाठी अशा प्रकारचं वैविध्यपूर्ण प्रदर्शन खूप महत्त्वाचं मला वाटतं. त्यामुळे हा या कलासंगमसाठी मी मटाला खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you Sameer sir. तुम्हाला
मम फ्रँकली एक तर खूप आनंद झाला आहे, वेगळ्या ग- धर्तीवर हा कार्यक्रम आहे. पेंटर्स आहेत, खूप स्कल्प्टर्स आहेत आणि अ, खरं सांगायचं तर गप्पा मारायला आमच्या चित्रपटाविषयी आम्ही ज्या गप्पा मारल्या तो प्रेक्षक वर्ग अप्रतिम आहे. म्हणजे आम्हाला होता आत्ता म्हणता येईल, कारण आम्ही आता तिकडनं निघालो आहे. तर अ, एक खूप समाधान मिळालं सगळ्यांशी गप्पा मारून आणि आल्यानंतर ही कलाकृती बघितल्यानंतर अजून एक वेगळी मजा, मौज म्हणता येईल, कारण की खूप सुंदर पेंटर्स आहेत, अप्रतिम स्कल्प्टर्स आहेत, तर त्यांची कलाकृती बघायला फार फार आनंद झाला.
कमाल. स्मिताताई.
कडे आता वळूयात. खूप सुंदर दिसतेस, काय सांग?
Thank you. Marathi भाषा मला असं वाटतं जाणीवपूर्वक आणि विचारपूर्वक जपणं फार गरजेचं आहे आणि त्यानिमित्तानं जर का असे काही उपक्रम होत असतील, कार्यक्रम होत असतील, तर ते होणं फार गरजेचं आहे. आणि अशा कार्यक्रमांचा भाग होताना नेहमीच खूप आनंद होत असतो आणि या निमित्ताने आम्हाला आमच्या चित्रपटाचं इकडे पब्लिसिटी करता येते, पोचवता येतो लोकांपर्यंत, छान वाटतं.
Thank you. Ajay.
नमस्कार, मी अजय पुरकर. आज महाराष्ट्र टाइम्स आयोजित या कार्यक्रमात आम्हाला सगळ्यांना निमंत्रण दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमचा चित्रपट येतोय ज्ञानेश्वरांची मुक्ताई. चौऱ्याऐंशी वर्षानंतर हा चित्रपट पुन्हा एकदा घडतोय. त्यामुळे आधी चौऱ्याऐंशी वर्षापूर्वी आपण कृष्णधवल म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट एरामध्ये बघितला, आता तो आपण कलरमध्ये बघतो आहोत. पण मला असं वाटतं की खूप चांगला योग, जसा श्री शिवराज अष्टकला योग होता की चाळीस वर्षांनंतर पुन्हा एकदा ऐतिहासिक चित्रपट घडला, तसंच संतांच्या यादीतलं सगळ्यात मोठं नाव ज्ञानेश्वर माऊली, त्यांच्या जीवनावरतीच आधारित हा चित्रपट आहे. आणि ज्या मराठी माणसाने हा चित्रपट बघितला नसेल त्या माणसासाठी हा खूप महत्त्वाचा चित्रपट असणार आहे, पुढच्या पिढीसाठी सुद्धा खूप मोठा चित्रपट असणार आहे. त्यामुळे आज मला विशेष आनंद होतोय, कारण की मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाल्यानंतर हा जो काही एक आपण सोहळा सर्वजण मिळून साजरा करतोय तो खरंच चांगला आहे आणि असे सोहळे वारंवार या महाराष्ट्रात घडावे अशीच ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी प्रार्थना. खूप खूप धन्यवाद.
नक्कीच नक्कीच. आपल्यासोबत अवधूत दादा सुद्धा आहे, त्यांच्याशी सुद्धा आपण गप्पा मारूया. काय सांगाल या कला संगमाबद्दल?
रामकृष्ण हरी. अ, खरं तर मी खूप अ, म, भारावून गेलो आहे. आपल्या वैभवशाली महाराष्ट्राचं संपूर्ण वैभव या ठिकाणी बघायला मिळालं अ, महाराष्ट्र टाइम्स आयोजित अ, माय मराठी अ, चा या कार्यक्रमामध्ये आणि सगळ्या प्रकारचं महाराष्ट्र ज्या ज्या गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे त्या सर्व गोष्टी इथं आपल्याला पाहायला बघायला मिळतात. आणि अ, मला अतिशय आनंद झाला की संत परंपरेपासून लोकपरंपरा सगळ्या परंपरांचा मागोवा या ठिकाणी घेतला आहे. तर अ, प- आळंदीच्या या माऊलींच्या अ, परंपरेतला मी आहे, अ, पुजारी घराण्यातला, त्यामुळे इथे येऊन खूप आनंद झाला. आणि जसं आत्ता अजयदादांनी यांनी सांगितलं, santadyaneshwaranchimuktai हा चित्रपट आप- अठरा एप्रिलला आपल्या भेटीला येतोय. या चित्रपटाच्या माध्यमातून वारकरी संगीत, पारंपरिक संगीत जे शेकडो वर्ष जुनं अ, संतांचे अभंग राहायचं त्याच्या चाली पण त्या त्या आम्ही त्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. पुढच्या पिढीला त्या कळाव्यात आणि नक्कीच आवडतील अशा आहेत. तर अ, आपण सर्वांनी नक्कीच अ, चित्रपटगृहामध्ये जाऊन हा चित्रपट बघावा अशी या निमित्ताने आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
सो सगळेजण प्रेक्षक या चित्रपट पाहायला जातीलच, पण आपण एक छोटासा रॅपिड फायर घेऊयात. छोटासा रॅपिड फायर आहे सगळ्यांसाठी. अ, सहा सात प्रश्न आहेत. सो पहिला प्रश्न असा आहे की मराठी साहित्यातील तुमचं आवडतं पात्र कोणतं?
पात्र गोनी दांडेकरांनी ज्या कादंबऱ्या लिहिल्या त्यातलं माझी सगळ्यात आवडती कादंबरी आहे शितू.
येस.
त्यातलं जे शितूचं, सीतामाईचं जे पात्र आहे, छोट्या मुलीचं, जी नायिका आहे त्या मराठी कादंबरीची गोनी दांडेकरांच्या, ती शितू मला फार जास्त आवडते.
अ, अ, सगळ्यांनाच आवडतो तो म्हणजे व्यक्ती आणि वल्लीमधलं नारायण. माझं ते खूप आवडतं पात्र आहे, खूप एंटरटेनिंग पण आहे आणि मी ते पहिल्यांदा वाचलं होतं आणि त्यामुळे माझ्या ते अगदीच लक्षात आहे.
आप्पा दांडेकर म्हणजे गोनी दांडेकरांच्या पुस्तकातलं दास डोंगरी राहतो, अर्थात रामदास स्वामींचं पात्र.
तशी बरीच आवडती पात्र आहेत, पण मला मी संगीत क्षेत्रातला आहे तर पुलंचा रावसाहेब माझं एक आवडतं पात्र आहे.
ओके, मराठी सिनेमा की नाटक? काय?
नाटक, नाटक. कारण नाटक जसं आपण माय मराठीबद्दल बोलतोय तसं माय मराठीतलं सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाचा भाग हा मराठी नाट्यसृष्टी हा हा आहे. आणि आम्ही सगळे सिनेमा करायला शिकतो त्याच्या आधी त्याची जी मुळाक्षरं आहेत ती गिरवायला रंगभूमीवर शिकतो, म्हणून नाटक जास्त आवडतं.
डेफिनेटली <laughs> दिग्पाल म्हणाला तसं नाटक, पण दोन्ही माध्यमं मला खूप आवडतात, कारण दोन्ही माध्यमांमध्ये मी काम केल्यामुळे त्यात प्रत्येक माध्यमाची एक वेगळी मजा आहे आणि अ, कलाकार म्हणून मला दोन्हीकडे काम करायला आवडतं.
नाटक, कारण की हो कारण की प्रत्येक प्रस्तुतीकरण, या प्रत्येक प्रस्तुतीकरणामध्ये आपण स्वतःला शोधू शकतो. स्वतःला म्हणजे त्या पात्राला शोधू शकतो, अजून त्याच्या वेगवेगळ्या छटा. सिनेमात काय होतं, जितके दिवसाचं शेड्यूल असेल आणि तुमचं शूटिंग संपलं की तुम्ही जे कराल त्याला एक अशी व्हॅल्यू प्राप्त होते की पुढचे शंभर वर्ष तरी तो चित्रपट लोक बघतील, फॉर एक्झाम्पल. पण नाटक असं आहे की मला एखादं पात्र जे मी साकारतोय त्यातली एखादी गोष्ट ही मला बावन्नाव्या प्रयोगालाही सापडते, ती शंभराव्या प्रयोगाला सापडते, आणि म्हणूनच नाटकाच्या प्रस्तुतीकरणाला प्रयोग म्हणतात. आणि हा प्रयोग करण्याचा सगळ्यात मोठा जो जी जे जे स्टेज आहे किंवा जो मंच आहे त्याला रंगभूमी म्हणतात. त्यामुळे ती सगळ्यात जास्त संस्कार देणारी.
मला उत्तर फारच भावलेलं आहे.
सेम ॲज अबोव,
मग मग आपण म्हणू शकतो.
मामा
अगदी बा काय सगळंच सांगून टाकलं आणि तोच अनुभव आहे खरंच आहे. आणि त्याच्यात आपण जो स्वतःचा शोध घेतो आणि अजय दादा म्हणलं जसं की काही वेळेला भूमिका आपल्याला दहाव्या, पंधराव्या, विसाव्या, पंचवीसाव्या प्रयोगात म्हणजे वेगवेगळ्या छटा सापडत जातात, त्यामुळं अर्थात. आणि मला माझ्या भाग्याने मला जे आपलं पारंपरिक आपण म्हणू शकतो की भारूड हे एक प्रकारचं लोकनाट्याच्या ह्याच्यातलंच येतं, संगीत रंगभूमीच्या ह्याच्यातलंच येतं, तर त्यामुळं अर्थात नाटकच.
अ, तिसरा प्रश्न असा आहे की मराठीतलं एखादं हटके म्हण किंवा वाक्प्रचार जे तुम्हाला आवडतं.
<laughs> हां,
मराठीतलं एखादं हटके म्हण किंवा वाक्यप्रचार जे नेहमी तुम्ही वापरता. हं.
ते गोनी दांडेकरांच्याच मला फार आवडतात गोनी दांडेकर. त्याच्यामुळे पवनाकाठचा धोंडीमध्ये एक मावळातला वाक्प्रचार आहे की त्याला कुठेतरी तो धोंडी अडला की तो पर असं म्हणत असतो आणि मग पुढे त्याला जोडून तो म्हणत असतो पर असत्यात कोंबडीला. <laughs>
आता हा प्रश्न विचारल्यानंतर ज्या काही म्हणींचा गोंधळ होतो, कारण म्हणी शक्यतो वापरत नाही, त्यामुळे मग अशा वेळेला काय परिस्थिती येते, नाचता येईना अंगण वाकडं. <laughs>
वा.
खूप म्हणी आहेत खरं तर, आणि माझ्या आयुष्यात तो सगळा जो भाग आहे तो माझ्या आईशी निगडीत आहे. त्यामुळे आईच्या तोंडून जितक्या म्हणी मी ऐकल्यात त्यातली एक खरं तर वाईट आहे, म्हणजे तुम्हाला कदाचित बीप टाकायला लागलं तर टाका, पण मला आवडते जाम ती म्हण, की जेव्हा एखादा माणूस दुसऱ्याला शहाणपणा शिकवत असतो आणि स्वतः तेच करतो किंवा तीच चूक करतो किंवा काही करत नाही, त्याला आमची आई म्हणायची हे हे म्हणजे हे कसं आहे माहिती आहे का, हे शास्त्रात सांगायचं आणि वस्त्रात हागायचं, असली गत आहे म्हणे.
अ, मी भयंकर खवय्या माणूस असल्यामुळं अ, अ, चवीने खाणार त्याला देव देणार ही माझी आवडती म्हण आहे.
मराठी भाषा तुमच्यासाठी काय आहे?
आई.
<laughs> मातृभाषा, मातृ मातृत्व आहे, त्यामुळे आई.
मम
माऊली.
पुढचा प्रश्न, जर अ, तुम्हाला एक दिवसासाठी कोणत्याही एका मराठी साहित्याच्या भूमिकेत शिरायचं झालंच तर, हां साहित्यिकाच्या सॉरी साहित्यिकाच्या भूमिकेत शिरायचं असेल तर कोणाची निवड तुम्ही कराल?
साहित्यिकाच्या. अर्थातच गोनी दांडेकर.
हां? काय?
गोनी दांडेकर म्हणतात.
गो गोनी दांडेकर. अच्छा. अं, हो, मलाही गोनी दांडेकरांच्याच कित्येक कादंबऱ्या अशा आहेत आणि मला आवडेल.
पु ल देशपांडे.
अ, माझे गुरु डॉक्टर रामचंद्र देखणे, कारण त्यांची जवळजवळ एकावन्न पुस्तकं, बाव त्रेपन्न पुस्तकं प्रकाशित झालीत खूप वेगवेगळ्या विषयांची. अ, दुर्दैवाने ते आपल्यात नाहीत, पण परंतु त्यांचं जीवनचरित्र सगळं जवळनं पाहिलेलं आहे मी, त्यामुळं मला त्यांच्या भूमिकेत शिरायला नक्की आवडेल.
अ, कोणतं मराठी गाणं तुम्हाला कोणत्याही मूडमध्ये आनंदी करू शकतं किंवा ठेवतं?
म्हणजे शिवराज अष्टकातला आम्हीच तयार केलेला भारूड युगत मांडलेली.
आणि आमचं सुभेदारमधलं गाणं जे मी वर म्हणजे चित्रपट रिलीज झाल्यापासून ते आत्तापर्यंत जेव्हाही मी कारमध्ये बसते तेव्हा मी पहिल्यांदा ते गाणं लावते, कारण मला एनर्जी हवी असते. मावळे जागं झालं, मी जागी होते मस्तपैकी आणि काय एनर्जी येते मला.
चारी पाची चित्रपटांमध्ये एका योद्ध्याची भूमिका केल्यामुळे आम्ही मराठे हे गाणं <laughs> जास्त योग्य वाटतं मला.
शुभराज.
ओके. सो जर पु ल देशपांडेजींना भेटायची अ, भेटायची संधी मिळाली तर पहिला प्रश्न काय असेल किंवा काय बोलावंसं वाटेल किंवा काय सांगावंसं वाटेल?
माझ्या सुदैवाने मी सातवीत असताना पुण्यातला आहे मी, त्याच्यामुळे आमच्या शाळेची सहल पुलंकडे गेली होती, त्यामुळे पुलं आजोबांना भेटलोय मी. आणि तुम्ही एवढे विनोद कसे काय करता किंवा कसं काय तुम्हाला लिहिता येतात असं मी त्यांना विचारलं होतं, त्याच्यावर ते फक्त हसले होते.
ओके, पण पुन्हा भेटायची संधी मिळाली तर काय प्रश्न आत्ताच्या अ, जे चाललंय घडामोडी त्या संदर्भात?
मला आवडेल की त्यांच्यासमोर फक्त बसावं, कारण त्यांनाच इतके छान प्रश्न पडलेले असणार आहेत, त्या प्रश्नांमधनं आपल्याला खूप शिकायला मिळणार आहे.
आपण जेव्हा एवढ्या मोठ्या माणसांना भेटायची आपल्याला कधीही संधी मिळते आणि तू म्हणतेस पुलं, पुलंना भेटायची संधी जर मला कधी मिळाली असती तर मला नाही वाटत मला काही बोलता आलं असतं. डेफिनेटली ते जे बोलतायत ते किती साठवू असं झालं असतं माझं. पण तरीही त्यातून खूप गप्पा मारत आमचं जर असं असं जमायला लागलं तर मी त्यांना म्हणाले असते, तुमचं तुमचं जे नारायणमधले दोन वाक्य आहेत ते बोलून दाखवा ना, असं मी म्हणाले असते त्यांना.
पुलंनी जेवढं काही लिहिलंय ना, खरं तर आपल्या सगळ्यांच्या मनात तेच येतं, पण ते इतक्या असं परफेक्ट शब्दांमध्ये ते कसं मांडू शकतात, त्याच्यासाठी त्यांचा सोर्स ऑफ इन्फर इन्स्पिरेशन काय, किंवा ते कसे काय एवढ्या मराठी भाषेतले चपखल शब्द कसे काय शोधून काढतात, हा प्रश्न नक्की विचारेन मी.
नाही, मी काही विचारू शकलो नसतो त्यांना, फक्त समोर बसून त्यांचा हात डोक्यावर ठेवून घेतला असता.
अ, पुढचा प्रश्न, जर तुम्हाला एखाद्या ऐतिहासिक मराठी पात्राला आजच्या आजच्या अ, जगात आणायचं असेल तर कोणाला आणायला आवडेल? आणि का?
मराठी ऐतिहासिक पात्राला, बापरे, <laughs> आजच्या काळात खरं तर त्या महात्म्यांनी आपल्यावर इतके उपकार केलेले आहेत सगळ्यांनी की त्यांना आजच्या काळात आणून त्रास का द्यावा असा प्रश्न मला पडतो.
आजच्या काळात
त्यामुळे अर्थातच जी आज आजूबाजूची परिस्थिती आहे आणि आपण ज्या गोष्टींची झगडतो आहोत त्यामध्ये भाषाभेदापासनं मराठी भाषेला आलेल्या का म्हणजे काही गोष्टी आपण ज्या तिथपासून ते जातीभेदापर्यंत अनेक गोष्टी पुन्हा एकदा आपल्याला भेडसावू लागल्यात. त्यामुळे हे सगळं पुन्हा एकदा आपले कान धरून आपल्याला शिकवण्यासाठी छत्रपतींनी पुन्हा एकदा यावं असं इतर सगळ्यांना जे वाटतंय त्यांच्याप्रमाणे मलाही वाटतंय.
अ, कठीण आहे असं सांगणं, पण मला असं वाटतं ऐतिहासिक पात्रांमधले जे शूरवीर होऊन गेले पण त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणाऱ्या ज्या स्त्रिया होत्या, म्हणजे त्यातलं मी सुभेदारमधली तानाजींची पत्नी सावित्रीबाई, या अशा स्त्री स्त्रियांना या काळात आणून आम्हाला समजावून सांगायला सांगेन की तुम्ही कसं धैर्यानं इतकं राहत होतात आणि सगळं सांभाळत होतात आणि अख्ख्या कुटुंबाचं ओझं घेत होत्या त्या आणि निस्वार्थपणे प्रेम करत होत्या. तर हे मला असं वाटतं आजच्या स्त्रियांना थोडंसं कळालं तर फार बरं होईल, त्यामुळे त्यांना मी घेऊन येईन परत.
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, कारण त्यांचं जे काही आयुष्य होतं त्यांना दाबण्यात लोकांनी त्यांचं आयुष्य जेवढं वाया घालवलं ना, ते सगळं त्यांनी पुन्हा येऊन त्यांच्या मनात जेवढं काही होतं ना ते सगळं त्यांच्या आयुष्यातल्या वर्षातलं त्यांना पुन्हा आत्ता करायला मिळावं का.
वा वा.
तर ते
मला मासाहेब जिजाऊ आईसाहेबांना आणायला आवडेल, कारण छत्रपती शिवाजी महाराजाचं नावाचं जे स्फुल्लिंग आहे ते पुन्हा चेतवण्यासाठी मला वाटतं त्या जिजाऊ मासाहेबांपेक्षा दुसरं कोणी योग्य असू शकणार नाही.
लहानपणी वाचलेलं पहिलं मराठी पुस्तक आठवतंय का? कोणतं होतं आणि त्यातून काय प्रेरणा मिळाली?
मी अ, सगळ्यात पहिल्यांदा जे पुस्तक, ज्याला पुस्तक म्हणू आपण, असं पुस्तक वाचलं ते मृत्युंजय. ते मी सहावीत असताना वाचलं आणि मला का कोणास ठाऊक त्यात जे लक्षात राहिलेलं जे वाक्य आहे ते वाक्य अ, नंतर माझी लाईफलाईन बनलं. अनेक अडचणी होत्या लहानपणापासून आजपर्यंत, म्हणजे घरची बेताची परिस्थिती ते आता अ, विविध व्यवसायातल्या किंवा काम करताना येणाऱ्या अडचणी या सगळ्यापर्यंत. त्यात अ, म- भगवान श्रीकृष्णांनी अ, जेव्हा कर्णाला सांगितलं की तू सहावा पांडव आहेस आणि तू त्यांच्या बाजूने लढलं पाहिजेस, तेव्हा म- कर्ण नाही म्हटला. आणि मग कुंतीने परत आल्यावर कृष्णाला विचारलं की काय अ, ब- काय म्हणाला कर्ण? तर तो म्हणाला की फार सुंदर वाक्य ते लिहिलेलं आहे यांनी, अ, शिवाजी सावंतांनी, की अ, मी त्या सूतपुत्राचा, म्हणजे तिथेही तो अ, अधपात करायचा प्रयत्न करतो, मी त्या सूतपुत्राचा तेजोभंग करायला गेलो होतो, पण अ, हे कुंती, त्या सूर्यपुत्रानं मला दाखवून दिलं की जे भंगतं ते तेज नसतं.
बात आहे. अ, माझं पहिलं पुस्तक अ, हां, मी म्हणाले मगाशी तसं पु ल देशपांड्यांचं व्यक्ती आणि वल्ली, ते पहिलं.
प्रेरणा काय? प्रेरणा त्यातून काय मिळालं?
म- मग त्यामधून वेगवेगळे कॅरेक्टर्स, अर्थात मी ज्या वयामध्ये वाचलं तेव्हा मी एवढी लहान होते, तर त्यावेळेला मला गंमत वाचत वाटत होती वाचून. त्यामुळे तेव्हा अशी प्रेरणा वगैरे म्हणून नाही, पण ती भाषा, अ, ते सगळं जे उभं राहत होतं की तिकडे कसं बाबा अ, वातावरण असेल, तर त्या वातावरणात जाण्याची एक मजा होती आणि ती मला घेता आली होती त्यावेळेला.
नाही तर नको घ्या. पुस्तक स्वरूपात सांगेन मी. वास्तविक ती एका नाटकाची स्क्रिप्ट होती, पण ती छापलेली होती म्हणून आपण त्याला वाच वाचली म्हणून आपण त्याला पुस्तक म्हणतो. ती होती जाणता राजा, स्वर्गीय बाबासाहेब पुरंदरे, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरांचं जे महानाट्य होतं जाणता राजा, त्याची स्क्रिप्ट मी पहिल्यांदा वाचून पाठ केली होती ते पुस्तक.
अ, खूप भरपूर वाचलीत पुस्तकं. पहिलं असं नाही सांगता येणार. नाही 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 मला वाचनाचं भयंकर वेड होतं आणि म्हणजे मी शाळा बुडवून लपून छपून पण वाचायचो भरपूर. अर्थात म्हणजे त्याच्यामध्ये चांदोबा चंपकपासून ते पार अगदी मोठमोठ्या कादंबऱ्यांपर्यंत बऱ्याच सगळ्या गोष्टी होत्या, पण असं असं नाही सांगता येणार. खूप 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 पुस्तकं आहेत.
सो शेवटचा प्रश्न, दादा गेला. <laughs> अ, शेवटचा प्रश्न, आता पुस्तकांचं नाव काढलंच आहे तर पुस्तक जर कोणाला वाचायचं म्हणजे वाचण्या वाचण्यासाठी सांगायचं असेल तर ते कोणतं सांगाल? त्याचबरोबर आवडती कविता आणि कोणाला जर सादर करायची इच्छा असेल तर करू शकता.
<laughs> अ, पुस्तकं तर जे तुम्हाला आवडेल ते कुठलंही पुस्तक उचलून अ, सध्याच्या पिढीला असं काही म्हणता नाही येणार. कुठलंही पुस्तक तुम्हाला जे आवडेल ते अ, तुम्ही वाचू शकता. त्याच्यामध्ये मृत्युंजय जसं मी म्हटलं, राधेय, अ, अशी अनेक नावं घेता येतील. गोनी दांडेकर माझे सगळ्यात आवडते अ, लेखक आहेत. मी असं म्हणेन एकोणचाळीस कादंबऱ्या आहेत त्यांच्या आणि त्या सगळ्या एकोणचाळीस कादंबऱ्या आहेत त्या विविध बोली भाषांमधल्या आहेत मराठीच्या. त्यामुळे मी असं अ, का कायम सजेस्ट करेन की अ, गोनी त्यांच्या सगळ्या कादंबऱ्या तुम्ही वाचून काढा, तुमचा महाराष्ट्रातल्या जवळजवळ प्रत्येक बोलीशी परिचय होईल. त्यामुळे मी सगळ्यांना असा आग्रह करेन की आप्पांच्या कादंबऱ्या, गोनी दांडेकरांच्या कादंबऱ्या तुम्ही जरूर वाचा. <laughs> खूप कविता आहेत. मला अ, तरीही सावरकरांची आत्मबल ही कविता आवडते. अनादि मी अनंत मी अवध्य मी बला, मारील रिपू जगती असा कवण जन्मला. म्हणजे मृत्यूला भीती घालणारी अशी त्यांची प्रतिभा होती. मला ती कविता त्यामुळे सतत आपल्याबरोबर ठेवायला आवडते.
अ, मी मी आता कबीरला जे वाचायला सांगते ते, कारण मला माहिती आहे त्याचं त्याला मराठीत इतकं छान अजून वाचायला येत नाहीये, पण सुधा मूर्तींची पुस्तकं मी त्याला देते वाचायला, त्याच्यामध्ये मॉरल्स खूप छान आहेत. सो आत्ता आम्ही सुरुवात इथून केलेली आहे, <laughs> कवीतून.
पुस्तकाचं थोडंसं कसं आहे की कोणाला काय विषय वाचायला आवडतो ह्याच्यावरती ते खरं तर ठरतं. त्यामुळे एखाद्याला नाही आवडत ऐतिहासिक तर ते तशी पुस्तकं द्या देऊ नयेत. पण मला असं आत्ता आपण ज्या एरामध्ये आहोत, दोन हजार पंचवीसमध्ये आहोत, मला असं वाटतं की आत्ता आपला देश प्रगती करतो आहे, त्यामुळे प्रचार आणि प्रसार या याच्याशी निगडीत जी कुठली पुस्तकं असतील, म्हणजे तो ऐ औद्योगिक असेल किंवा तो तो एखाद्या एका एखाद्या मिशनचा असेल, तर मला असं वाटतं की तो प्रचार आणि प्रसार व्हावा याच्यासाठी तुम्हाला इन्स्पिरेशन मिळावं, स्फूर्ती मिळावी काम करण्याची, अशी कुठलंही पुस्तक मला असं वाटतं काढा आणि वाचा, आणि ते कुठल्याही भाषेतलं असू दे. कविता, खूप कविता डोक्यात हे करतात कधी कधी, कविता म्हणण्याची खरंच अशी वेळ येत नाही, पण मला बाळकृष्ण सीताराम मर्ढेकरांची एक कविता आठवते, बासी मर्ढेकरांची. आला आषाढ श्रावण आल्या पावसाच्या सरी, आला आषाढ श्रावण आल्या पावसाच्या सरी, किती चातक चोचीन प्यावा वर्षा ऋतू तरी. काळ्या ढेकळांचा गेला गंध भरून कळ्यात, काळ्या ढेकळांच्या गेला गंध भरून कळ्यात, ओल्या डांबरी रस्त्याचा झाला निर्मळ निवांत. चाळी चाळीतून चिंब ओली चिरगुटे झाली, चाळी चाळीतून चिंब ओली चिरगुटे झाली, ओल्या कौलार कौलारी मेघ हुंगतात लाली.
ओशाळला येथे यम, ओशाळला येथे यम, वीज ओशाळली थोडी, धावणाऱ्या क्षणालाही आली ओलसर गोडी. मनी तापलेल्या तारा जरा निवतात संथ, येता आषाढ श्रावण निवतात दिशा पंथ. आला आषाढ श्रावण आल्या पावसाच्या सरी, किती चातक चोचीन प्यावा वर्षा ऋतू तरी.
टाळ्या झाल्याच पाहिजे. <laughs>
मला अ, संगीत क्षेत्रात अ, ज्यांना काही करिअर करायची इच्छा आहे अशा माझ्या मित्रांसाठी अ, वसंत पोद्दारांनी लिहिलेलं भीमसेन जोशींवरचं चरित्र भीमसेन नावाचं ते सुचवायला नक्कीच आवडेल. कारण त्यांच्या एकूण प्रवासाचा मागोवा घेतल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की अ, एक चांगला कलाकार घडण्यासाठी होण्यासाठी काय काय आपल्याला करावं लागू शकतं किंवा त्यांनी काय काय केलं आहे ते नक्कीच प्रेरणादायी आहे. आणि कविता म्हणाल तर आत्ता अजयदादांनी जसं आषाढ श्रावणाचं वर्णन केलं, माझा मित्र आहे वलय मुळगुंद, त्यांनी एक पावसावरती फार सुंदर भक्ती रचना दिलेली आहे जी की वारी आणि पावसाचं नातं सांगणारी आहे. सावळ्या घनांचे वाजतात टाळ, सावळ्या घनांचे वाजतात टाळ, थेंब मोतीमाळ चैतन्याची, नभात घुमारा ओंकार हुंकार, मातीला अंकुर ओंकाराचे, अमृतसरींचे व्योमतीर्थक्षेत्र, धराही पवित्र प्रक्षाळोनी, उतरोनी खाली येई विठुराय, धन्य धरा होय भेटी लागी. अ, काया ही सरींची, काया ही सरींची उभी धरेवर, युगांचा विसर पांडुरंगा, आणि वैष्णवांची दाटी तसा दाट मेघ, भक्तीचाच ओघ नभांगणी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यातला जे शेवटचं चरण आहे कवितेतलं फार अप्रतिम आहे. गगन पंढरी चालत असे वारी, हे गगन हे पंढरी आहे आणि जशी ही वारी चालू निरंतर आहे तशी ढगांची वारी चालू आहे. गगन पंढरी चालत असे वारी, येणे जाणे सरी निरंतरी. त्याचा दोन अर्थ त्याच्यातनं येऊ शकतात की सरींचं येणं जाणं निरंतर आहे आणि ही पंढरीची वारी केल्यानंतर जन्माची येरझार, येणे जाणे सरी निरंतरी.